हाय, मी आराध्या आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही निघालो होतो D-martला जाण्यासाठी. आणि इथे बघा, समर्था माझी आज लवकर उठलेली. तिच्यासाठी D-mart म्हणजे फिरणं असतं आणि फिरायला तिला प्रचंड आवडतं. येण्यापूर्वी मी सगळी कामं आवरून घेतलेली घरातली, म्हणजे जेवण वगैरे सगळं. आणि इथे बघा, मी मागे राहिली तर ही रडायला लागलेली, म्हणजे मम्मा तिला जवळपास कुठेतरी दिसली पाहिजे. आणि त्यानंतर पोहोचलो D-martला. आज सगळं महिन्याभराचा किराणा भरायचा आहे. आणि इथे बघा, पहिलं काम हिचं ट्रॉलीमध्ये बसणं आणि नंतर शॉपिंग सुरू हिची. शॉपिंग म्हणजे काय, हिचं सगळं ते वस्तू म्हणजे खेचून आपल्या ट्रॉलीमध्ये टाकायचं, एवढंच तिचं काम असतं. आणि आमचं काम असतं पुन्हा ते नेऊन तिथल्या जागेवर ठेवायचं, म्हणून आम्ही हिला लांबच ठेवलं होतं. आणि इथे मी कडधान्य घेत होती. कडधान्यामध्ये बेसिक कडधान्य घ्यायचं होतं, म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी होत्या थोड्या थोड्या घरी, मागच्या वेळी सगळ्या घेतलेल्या. आणि कसं 3 वार नॉनव्हेजचे जातात असेच काही ना काही नॉनव्हेज, त्यामुळे एवढं काही कडधान्य लागत नाही, फक्त डाळ जास्त लागते आम्हाला. आणि इथे मी तेच कडधान्य सगळं घेत होते. आणि समर्थाला खूप लांब ठेवलेलं म्हणून बिचारासारखी बसलेली ती, फक्त मागे बघत होती मम्मा काय काय घेते ती. त्याच्यानंतर हिला आम्ही इथे आलो बासमती राईस घेण्यासाठी, म्हणजे इंडिया गेटचा घेतलेला एक पॉकेट आणि दावतचे 2 घेतलेले, म्हणजे दावत पुलाव. मागच्या वेळी बिर्याणी केलेली खूप छान झालेली, त्यामुळे पुन्हा घेतले. मग इथे आलो खाऊच्या सेक्शनमध्ये, जिथे काही घ्यायचं नव्हतं. आम्ही असं जास्त काही बाहेरचं जास्त खात नाही, फक्त थोडंफार आम्ही घेतलं तिथे. आणि त्यानंतर कपड्यांच्या सेक्शनमध्ये आलो. इथे मी ज्या गोष्टी नाही घ्यायच्या आहेत ते पण बघत होते. आणि इथे समर्थाला आले की पहिलं आधी ती शूजकडे दाखवते, म्हणजे तिला माहिती आहे बरोबर आता गोष्टी कळतात. आणि तिला शूज हवे होते, त्याच्यासाठी ती सांगत होती. आणि तिचे शूज कसं आहे माहिती आहे, तिची म्हणजे शूज आहेत ना ते तिला सगळे शूज आता ना टाईट होतात, म्हणजे एक नंबरने मोठे जरी घेतले ना तरी तिला ते टाईटच होतात, त्यामुळे तिला शूज नव्हते. पण इथे मी ते ट्राय करून बघितले पण नाही झाले. म्हणजे त्यानंतर मग समर्थासाठी कपडे घेण्यासाठी आलं, टी शर्ट वगैरे घ्यायची होती ती घेतली. आणि मग इथे साबण वगैरे घ्यायचे होते सगळे, तेच आम्ही घेत होतो. आणि त्यानंतर मॅडम बघा, आमची सगळी शॉपिंग झाली आणि रिक्षामध्ये जाऊन बसली. म्हणजे हिला पहिलं सगळं जाऊन करायचं असतं, जागा वगैरे अडवायची असते. त्यानंतर घरी जायला निघालो.
सो हाय, D-martमधून जाऊन आलो आहे आणि बराच वेळ झाला, सामान काय लावलं नव्हतं, म्हटलं आता लावूया, कारण समर्था झोपली आहे तिथे. आणि ती झोपल्यावरच ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल होतात, नाहीतर ना इकडचं सामान तिकडे कर आणि तिकडचं इकडे कर. म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया आम्ही काय काय आणलं D-martमधून. पहिलं कसं जास्त क्वांटिटीमध्ये सामान आणायचं, आता तसं नाही, आता प्रत्येक महिन्याला आणतो, म्हणजे जे महिन्याला लागेल तेवढं. आणि त्याच्यातूनही थोडं उरतं, पण तांदूळ वगैरे घेण्यासाठी जावंच लागतं, त्यामुळे आम्ही आज गेलेलो.
आणि DMartला गेलं की एक घेताना दुसरी वस्तू घ्या, दुसरी घ्या, असं होतंच. म्हणजे काही ना काही एक्स्ट्राचं सामान आम्ही आणतोच, कारण मग पुढच्या वेळी ते बरं पडतं आणून ठेवलं की. आणि ह्या मॅडम तर आता बघायला नको, तिला आता शॉपिंग म्हणजे बरोबर कळते, मागत नाही, पण त्या DMartच्या गोष्टी ना ट्रॉलीमधून हे खेचणं ते खेचणं चालूच असतं. मग आलो आधी पहिले जेवलो वगैरे, ते दोघंही कामाला गेले, समर्थाचा मामा आणि डॅडा. आणि म्हटलं आता ही झोपली आहे तर मग मी लावून घेते सगळ्या गोष्टी आणल्यात तेवढ्या. आणि दाखवते काय काय आणले ते. ही चहा पावडर आणली आहे आणि त्याच्यासोबत पोह्याचे 2 पॉकेट आणले आहेत. हे आता एकच भेटले, एक आतमध्ये कुठेतरी असेल. त्याच्यानंतर ही डाळ आणली आहे. मागच्या वेळी गेलेलो तेव्हा ना तूर डाळ आणि दोन्ही आणलेले, पण मूग डाळ जास्त आणलेली त्यामुळे ती होती. मग आता फक्त तूर डाळ आणली. आणि सोबतच हा ना मागच्या वेळी DMartला गेलेलो ना त्यावेळी दावतचा पुलाव बासमती राईस, हां, आणि हा इंडिया गेटचा आणला. हा आता करून बघितला नाही आहे, तो करून बघितलेला, खूप छान अशी बिर्याणी झालेली. आणि सोबतच कडधान्य पण भरलं यावेळी, म्हणजे जास्त नाही भरलं कारण मागच्या वेळी आणलेलं. यावेळी फक्त इथे पावटे घेतले, वाटाणे आणले आणि हे मीठ पिशवी. बेसन पण होतं मागच्या वेळीचं, फक्त हे अर्धा किलो घेतले, म्हटलं पुन्हा जायला नको म्हणून हे आणलंय बेसन अर्धा किलोचं. हळद पॉकेट घेतलेलं. माझ्याकडे आधी 1 किलो नाचणी होती आणि अजून 1 किलो मी आणली आणि गहू आणले, ते मिक्स करून म्हणजे नाचणीची भाकरी समर्थासाठी पण बरी आहे आणि मला पण म्हणजे भात कमी करायचं होतं त्यामुळे ही नाचणीची भाकरी त्याच्यासाठीच नाचणी घेऊन आली. आणि समर्थ आवडीने खाते, म्हणजे तिच्या नाश्त्यामध्ये ना रोज काही ना काही वेगळं वेगळं बनवावं लागतं, म्हणजे सेम ती गोष्ट दुसऱ्या दिवशी नाही खात. नाश्त्यामध्ये तिला काही ना काही व्हरायटी हवी, मग तिच्यासाठी कधी शिरा करा, कधी पोहा, उपमा किंवा भाकरी भाजी, जे जे काही असेल ते बनवून द्यावं लागतं. ऑमलेट वगैरे आवडीने खाते. रवा घेऊन आले, अजून एक पोह्याचं पॉकेट, ते पण तिच्यासाठीच. पोहे पण आवडीने खाते ती. आणि हे चणे आणले, बारीक चणा, हे अर्धा किलो. आणि बाकीचं सामान आधीच होतं थोडं थोडं कडधान्य. टिश्यू पेपर आणले. तेल संपलं होतं समर्थाचं, पॅराशूट ऑइल, ते एक बॉटल आणले. आणि भांडी घासण्यासाठी हे दोन घेतले. बाकी सगळे साबण आहे गोदरेजचा.
आणि बाकी सगळे कपड्याचे साबण आणले. आणि ही एक हँडवॉशसाठी बॉटल घेतली आहे, म्हणजे आधी माझ्याकडे एक होती, एक ती मग बाथरूममध्ये ठेवली आणि एक बाहेर ठेवण्यासाठी मी बॉटल घेऊन आली. बाकी हे सगळं टाईड वगैरे. आणि हे एक घेतलं आहे विम लिक्विड. आणि समर्थासाठी टी शर्ट घेतली आहे छान अशी DMartमधून, क्यूट क्यूट आहेत. हे एक घेतलं आहे आणि हे एक घेतलं आहे. छान भेटतात लहान मुलांची, मस्त होती टी शर्ट आज तरी. त्याच्या आधी मला असली भेटली नव्हती, त्यावेळी भेटली. अशी 3 घेतली आहेत तिच्यासाठी, सॉफ्ट आहेत एकदम. आणि गुड्डेचा एक बिस्किट पुडा, हे समर्थाच्या मामासाठी, तो कधीतरी चहामधून घेतो, बाकी तो नाश्ता वगैरे नाही करत जास्त. आणि गूळ घेतला आहे, कारण समर्थाला आम्ही साखर बिलकुल नाही देत, त्यामुळे त्याच्यामध्ये गूळ वगैरे घालतो शिऱ्यामध्ये किंवा काही बनवलं असेल त्याच्यामध्ये गुळाचं बनवतो, मग ती खाते आवडीने. बाकी या सगळ्या तेलाच्या पिशव्या आहेत. आणि काय घेतलं आहे, आणि हेच ते नाचणीमध्ये घालण्यासाठी ते गव्हाचे, म्हणजे 2 किलो गहू घेतले, मग ती छान वळते वगैरे, त्यामुळे त्याच्यासाठीच गहू घेतले. आणि हे घेतलं आहे मटन मसाला पॉकेट, चिकन बिर्याणी मिक्स हे घेतलं आहे, अगरबत्तीचा एक पुडा, हे 2 घेतले पॉपकॉर्नचे पॉकेटं, कधीतरी टाईमपाससाठी बनवून खायला. हां, आणि माझ्यासाठी हे क्लिप्स घेतले 2. सो आजची आमची DMartची शॉपिंग बऱ्यापैकी झाली आणि आता हे सगळं लावायचं आहे ही उठायच्या अगोदर, नाहीतर काय खरं नाही माझं. म्हणजे हे इथून फेक तिथून फेक, मग चिडचिड करा, ओरडल्यावर मग रडत बसा, आणि कोणतरी असेल तर मग घेणारं बरं पडतं. पण इथे एकाच रूममध्ये सगळं लावणं बिवणं ती अजिबात मग ऐकत नाही. पहिली तरी शांत बसायची एका जागेवर, आता बिलकुल नाही बसत. आता खूप धिंगाणा घालते, दिवसभर त्रास देते. आता कशी बोलायला लागली आहे ना, त्यापासून तर काही ना काही बोलत असते, जे काही समजत पण नाही पण बोलणार ते 24 तास बोलत असते, त्यामुळे टाइमपास पण होतो माझा. पसारा झाला आहे घरात, म्हणजे एवढं सगळं सामान झालं आणि सगळं लावायचं आहे. आणि ती पण ही समर्था उठण्याच्या आधी वाटत नाही, आणि तिची झोप एकदम कच्ची आहे, जरा जरा आवाज आला ना इकडून तिकडून की लगेच उठून बसते, आणि उठली की मग रडायला चालू. त्यामुळेच आता पटपट लावून घेते सगळं. सो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.